नमस्कार मंडळी, आजच्या माझ्या पवित्र हरतालिका पूजेचा खास व्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, ही रंगीबेरंगी रांगोळी हरतालिकेच्या पूजेच्या स्वागतासाठी खास सजवली आहे आणि हिच्यापासून आजचा आपला हरतालिकेचा स्पेशल व्लॉगची सुरुवातही सुंदर होती आहे. तर चला, पूजेचं ताट घेऊन मी अंगणात प्रवेश केला आहे. तर मंडळी, हरतालिकेच्या पूजेच्या या मंगल वातावरणात माझ्या सख्या माझ्यासोबत आहे, हे खरंच भाग्यच आहे.
अरे सोड ना, तो आता परत त्यांचा बरोबर झाला.
आता पार्वती आणि सखी करताना नमी करते. आम्ही सगळ्यांनी मिळून महादेवाची पिंड बनवायला सुरुवातही केली आणि त्यानंतर पार्वती माता व तिच्या सख्या यांचीही सजावट केली. मंडळी, हरतालिकेच्या पूजेच्या दिवशी मेहंदी लावण्यास खास महत्त्व आहे, कारण मेहंदी ही सौभाग्य, आनंद आणि मंगलाचे प्रतीक मानले जाते. म्हणून आम्ही सगळ्या सखींनी हातांवरती मेहंदी छान प्रकारे लावली होती. मंडळी, एक छोटीशी हरतालिकेची गोष्ट सांगू इच्छिते, ज्यांना माहिती नाही त्यासाठी खास. हरतालिका म्हणजे हर, आलिका, आलिका म्हणजे सखी. पार्वतीला तिच्या सख्यांनी आई-वडिलांच्या नजरेतून दूर नेऊन जंगलात नेले होते, म्हणून या व्रताला हरतालिका असे नाव पडले आहे. त्यावेळी पार्वती माताने कठोर उपवास केला, पाणीही घेतले नाही, हाताने मातीचा पिंड करून त्यात शिवलिंगांची पूजाही केली. असे म्हणतात की या तपामुळे महादेव स्वतः प्रसन्न झाले आणि पार्वतीला आपली अर्धांगिनी म्हणून स्वीकारले. म्हणूनच आजही स्त्रिया हरतालिका व्रत करतात, पतीच्या आयुष्य आणि सौख्यासाठी, तर मुली योग्य पती मिळावा म्हणून हे व्रत पाळतात. ही आपली लहान मुले खूप उत्साहाने पानं आणायला गेली होती चौरंगावर लावण्यासाठी, पण बघा ना मंडळी, मोठीच पाने घेऊन आली, मग काय पुन्हा छोट्या पानांसाठी पाठवले. मंडळी, तुम्ही माझे पूजेचं ताट पाहू शकतात, यात सगळे पूजेचे सामान मांडले गेले आहे. मंडळी, महादेवाचे पिंड आणि पार्वती सख्या तयार झाल्यावर आता आम्ही चौरंगाला पाने सजवायला घेतली आहेत, तुम्ही बघू शकता. पूजेची मंगल सुरुवात झाली आहे आणि आमच्या काकूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे मिळून पूजा करणार आहोत. तर काकू सांगत आहेत की आपण विडीच्या पानावर गणपती बाप्पा ठेवून आधी त्यावर पाणी सोडायचे आणि त्यानंतर पंचामृत किंवा दूध अर्पण करायचे.
मग दुधाचा अभिषेक, परत स्वच्छ पाणी, सुपारी पुसून घ्या स्वच्छ कपड्याने.
नाही, त्यांची अजून पूजा नाही झाली. त्यांची पूजा नाही झाली. ही आपण फक्त गणपतीची पूजा केली खाली सुरुवातीला.
अक्षदा.
अक्षदा धरा, हा
बरं झालं काल.
आता ही सुरुवातीला गणपती.
गणपतीची पूजा करून झालेली आहे. आपण आता महादेवाच्या पिंडीची पूजा करून घेऊ.
फुलाने शिंपडायचं नाही का?
फुलाने आपण पिंडीवर पाणी घालणार आहे.
कुठलं फुल ते तर सांगा पाहिजे.
Second time.
नंतर दुधाने.
दुधाने अभिषेक करायचा.
त्यानंतर महादेवाच्या पिंडावर दुधाने अभिषेक करायचा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
परत स्वच्छ पाणी घ्या. पिंडीला हळद कुंकू न आता पिंडीवर जे अशोक सुंदरीचं स्थान आहे गणपतीचं, त्याच्यावर आपण हळदी कुंकू वाहू.
मांडीवर बस.
अक्षता वा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
फुलवा.
खाली बस ना, मला पूजा करता येत नाही.
आता आपण देवाला फळ अर्पण करणार आहे. आपण आता अगरबत्ती फिरवून घ्या. वस्त्र आणलेले ते वस्त्र अर्पण करू.
आई.
कोऱ्या कपड्याचं वस्त्र अर्पण करा. आता जे ओटीचं सामान आहे ते फोडून घ्या पाकिट आणि ते पण एक एक अलंकार अर्पण करा.
कापसाचं वस्त्र बांधलं आधी, नंतर
म्हणून गुळ, शेंगदाणे, खोबरं ठेवून घ्या. आता आपण जी पत्री आणलेली ती पत्री एक एक करून वाहून ओम नमः शिवायचा जप करा. आता महादेवाला आधी बेल वाहून घ्या.
ओम नमः शिवाय.
आता राहिलेली पत्री एक एक करून ओम नमः शिवायचा जप करून पिंडीला वाहा.
आई.
सांगायचं बाळा, असं करायचं असं. दिवशी तुला घेऊन गेली असते ना, सांगायचं ना असं करायचं असं.
फुल पण पडेल त्याच वाटतं सर्वात शेवटी.
ते पत्रीचे नाव घ्या ना हो काही एक दोन.
ओम नमः शिवायचा जप करा.
शमीपत्र ते काय असतं.
पत्री वाहताना आम्ही सर्वजण ओम नमः शिवाय उच्चारत होतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आता शेवटी आपण शंकराला प्रिय असणारं फुल वाहून घेऊ. आपण आता धोत्र्याचं फळ अर्पण करू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
हरतालिकेचा कथेचा सुंदर शेवट झाल्यावर वातावरणात भक्तीचा माहोलही तयार झाला आणि आम्ही आरती सुरू केली.
देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची सर्वांगी सुंदर वृषेंदुराची कंठी झळके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ संद वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवतोती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते कोणी या जगी मळवावे डोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बाबाती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमाळेला. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा जय देव. देवी देवते सागर मंथन पैके. गणपती बाप्पा मोरया. हर हर महादेव भोलेनाथ शंभो की जय.
आता आपली पूजा संपन्न झालेली आहे. उद्या सकाळी आपण उत्तर पूजा करू. सगळ्यांनी 21 21 रुपये दक्षिणा घेऊन येणे. बाकी फळं ते सगळं घेऊन.
पिंडेवर बेलवाटे वाकून कैलासरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
मावशी.
माझाच नंबर आला का?
आता मग असं
तगी पूजा झाल्यावर आमचा उखाणा घेण्याचा कार्यक्रमही सुरू झाला.
साखरेने घासली, रुमालाने पुसली, श्रीमंतरावांचं नाव घेताना विठ्ठल रुक्मिणी हसली.
दुसरा कोणी घ्या, मी शोधते.
हे पाठ करून ठेवलं ना, म्हणजे नेहमी.
त्यांना कोणाला कोणाला तू ते गहू लागलं त्या आधी नाव कोणाचं घेऊ?
देवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, श्रावणरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
झालं.
नाही नाही, तसं.
मग बरोबर नाव घ्यायला आळस नाहीये ना.
चल.
जाधव मावशी.
बाई.
हा मावशी घे.
पिंडीवर बेलवाटे वाकून विश्वनाथचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हो, त्यांनी यांनी हेच
हा, तेच घेतलं, तेच घेतलं. आम्हाला तेच घेतलं.
हरतालिकेच्या दिवशी.
प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
काय काय ग?
वाचून मग सांगू.
गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, आकाशरावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
ही बी वाचून दाखवणार आहे आता.
काय ग?
हा.
काय बाई, मोबाईल.
मोबाईल दिसू नको.
खाली
हे मी हे करून दाखवते. हे बघ ना, हे काय? सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, सागररावांचं नाव घेते, ऐका सगळ्यांनी गप. नाही नाही, एक मिनिट. सोन्याची अंगठी, चांदीचं पैंजण, सागररावांचं नाव घेते, ऐका गपचूप सर्वजण.
ऐकतो बाई.
आई
भेटलंय सोपं. हिरवा शालू लेवून येतो श्रावण महिना, अमित हाच माझा खरा दागिना.
विहार करते नौका, भरतरावांचं नाव घेते, सर्वजण ऐका.
ऐकतोय.
ऐकलं. साधं सोपं आपलं.
लग्नाच्या आधी नाव कोणाचं घेऊ? कोणारात होते गहू, लग्नाच्या आधी नाव कोणाचं घेऊ? एवढंच होतं त्यांनी तेवढंच सांगितलं.
कोणाचं घेऊ पेक्षा ते नाव कशी घेऊ?
हा, हा.
तू पण घे.